seemabhagnews, सामान्य जनतेचा.
या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून कर्नाटकामध्ये कोगनोळी ते बेळगावपर्यंत सहा पदरीकरण रस्त्याचे काम सुरू आहे. हा सहा पदरीकरणाचा रस्ता होत असताना कोगनोळी तालुका निपाणी येथे उड्डाणपुलाची निर्मिती होत आहे. त्यामुळे गावातून बाहेर जाणारा मार्ग काही अंतरासाठी वळवून पर्यायी मार्ग उपलब्ध करण्यात आला आहे. मात्र उपलब्ध केलेल्या पर्यायी मार्गाची दयनीय अवस्था झाली असून या मार्गावर वाहनधारकांना वाहन चालवत असताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. खरं तर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे काम सुरू असताना एखाद्या रस्त्यावर काम सुरू असेल तर तो रस्ता पर्याय मार्गाने चांगल्या प्रकारे रस्ता उपलब्ध करणे हे अपेक्षित आहे. पण कोगनोळी येथे उड्डाणपुलासाठी पर्यायी उपलब्ध असलेल्या रस्त्यावर असे दिसत नाही. हजारो कोटींची निविदा काढून बनवण्यात येणारा सहा पदरीकरण मार्ग होत असेल तर पर्यायी मार्ग चांगल्या प्रकारे उपलब्ध करून देण्यासाठी संबंधित विभागाकडे निधी उपलब्ध नाही का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. या प्रश्नाकडे संबंधित अधिकारी लक्ष देणार आहेत की नाही, का कोगनोळीसह अन्य गावातील या मार्गावरून वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांची अशीच पिळवणूक करणार आहेत का, असा प्रश्न सामान्य नागरिक विचारत आहेत. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना आपली प्रतिक्रिया विचारण्यासाठी दूरध्वनीवरून संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला नाही. जर हा पर्याय मार्ग त्वरित चांगला उपलब्ध करून न दिल्यास केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना पत्रव्यवहार करून या प्रश्न विचारणा करणार असल्याची माहिती येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी दिली आहे.